Sanej Ayurvedic food supplement and medicine.
मंत्री आदिती तटकरे अडचणीत येण्याची शक्यता. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केले ड्रग्ज संबंधीचे आरोप. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी टाकलेल्या व्हिडिओ बॉम्बमुळे मंत्री आदिती तटकरे अडचणीत येण्याची शक्यता आहे. कोरोना काळातील ड्रग्ज डिलिंग प्रकरणी नाव न घेता कासले यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांवर आरोप केले होते. दुसऱ्या व्हिडिओमध्ये याच आरोपाचा पुनरुच्चार करत कासले यांनी मंत्री आदिती तटकरे यांचं नाव जाहीर केलंय. या आरोपात तथ्य किती, खरं खोटं किती हा तपासाचा भाग असला तरी ड्रग्ज डिलिंगच्या या आरोपामुळं मंत्री आदिती तटकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
खराटे तो माझ्यासोबतच होता, त्यांनी मला सगळं सांगितलेलं आहे. 10-11 खंडणीचे गुन्हे दाखल केले तुम्ही, पण मी ते बोलताना मान्यच लावणार तुम्हाला, ठीक आहे. तुम्ही होते एकनाथ शिंदे साहेब आणि ह्या फडणवीसाच्या ताटाखालचं मांजर होऊ नका. हा, माझ्यावर काय गुन्हा टाकायचा टाका. आता काय बोललो, कोणता तो ऍक्ट टाकायचा टाकून द्या, मी तयार आहे मी गुन्हा भोगायला. मी तर सगळ्यांना जाहीर केले, मी 300 महाराष्ट्राच्या नाही भारताच्या आपल्या यांनी माझा रात्रीतूनच बॉम्ब येईल, कारण मला असं झोपेतच बॉम्ब टाकायची सवय आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अजून तर खूप विषय आहेत, खूप माहिती जनतेला नाही, पण 20 वर्षात ज्या ज्या ठिकाणी जे जे काही मला माहिती आहे, आता जर लोक मी सांगितलं ना जॉईन होत आहेत विरोधी पक्ष, सगळं मला माहिती आहे, ते सगळं बाहेर काढणार मी. तर मित्रांनो, मला साथ द्या आणि गृह त्यांना वेळ नाही. राज ठाकरे आज हे माझे हे आहेत लोकप्रिय नेते. मी ते काल मला धमक्या आल्या, राष्ट्रवादीच्या यांनी धमक्या दिल्या, त्यांचं तर ते डिलीट झाले, कुठं धमक्या गायब झाल्या की मी सगळे चॅनल मीडिया सर्च मारतोय, पण आज सकाळी बॉम्ब फोडला तर सगळे झालंय. आणि दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, मला वारंवार मला सांगतायत तज्ज्ञ शहाणे हे ते लोक, पण माझ्यासारखे तज्ज्ञ ना आता नाहीत. मला म्हणतात साहेब रोज एक एक टाका, 4 दिवसाचा गॅप घ्या, इंस्टाग्रामला फॉलोअर्स वाढतील, पुन्हा ह्याला वाढतील. अरे पण मला हे आत ठेवणार आहेत का? माझा एवढा पिच्चा चालू आहे, मागच्यासारखं मला हे आत टाकणार ना, मग 6 महिने मला मोबाईल वापरता येणार नाही. म्हणून मला जसं दर दर अर्ध्या तासाने वेळ भेटला ना, तर दर अर्ध्या तासाने विषय भेटला ना तर मी टाकणार आहे. आणि ते एक उत्तर राहिलं होतं, की उत्तर आहे ते दाखवतो आता, ते माझा मोबाईल गाडीत आहे, पुन्हा दाखवतो अजून. ती मंत्री आहे ना सुनील तटकरेंची मुलगी आणि सुनील तटकरे आहेत, आणि अजून 2 पत्ते ठेवलेत, अजून 2 कार्ड होते ते सांगितलं नाही मी त्या ह्याच्यामध्ये, आणि मर्डरचे गुन्हे पण आहेत.
तटकरे, सुनील कखायते आणि आदिती तटकरे, जे मी फोटो दाखवला नव्हता ना, तिथं आदिती तटकरेचा फोटो आहे, मान्य आहे बरं का, तो मी दाखवेल थोड्या वेळाने. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. मुलीचा आज बड्डे आहे आणि मी जाऊ शकलो नाही. त्या ठिकाणी पोलिसांनी फिल्डिंग लावलेली आहे. मी दुसरी गाडी माझी पाठवली होती, ती अजून परत सुद्धा आली नाही आणि त्यांचे मोबाईल बंद येत आहेत. तर मित्रांनो, कुठपर्यंत हे पोलीस प्रशासन आणि आपलं महाराष्ट्र सरकार, आपलं गृह मंत्रालय माझ्या पाठीमागे लागलेलं आहे. पण ते जाऊ द्या, पण सगळ्यात मोठा खुलासा तर ह्याच्या पुढचा आहे. आता तर त्याच्या आधीचा एक खुलासा मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मी लॉकडाऊनमध्ये मरीन ड्राईव्ह या पोलीस स्टेशनला होतो आणि त्या ठिकाणी ATCला मी होतो, पण तेव्हाही मी युनिफॉर्मवर ड्युट्या करावं लागायच्या आम्हाला. आणि मित्रांनो, मी आता आपल्याला सर्वात मोठा खुलासा दाखवणार आहे, जो आहे ड्रग्सच्या बाबतीतला खुलासा आहे. बघूया आता सरकार काय कारवाई करतंय ते. आणि अशा मोठ्या व्यक्तीचं नाव आहे त्यामध्ये की विचारही करू शकणार नाही तुम्ही. तर कसं आहे, मी त्याच्यामध्ये काही माझे पोलीस बांधव, काही पक्षाचे नेते सुद्धा अडकतील, काही बॉलिवूड कनेक्शन सुद्धा बाहेर निघेल मित्रांनो. <coughs> कारण <coughs> मित्रांनो, लॉकडाऊन लागलेला होता, मला वाटतं पहिला की दुसरा, तर सगळ्याचे भाव वाढलेले होते. सगळ्याचे म्हणजे दारू, तंबाखूपासून, सिगरेटपासून सगळ्याचे भाव वाढले होते. तसंच ड्रग्सचे सुद्धा भाव कमीत कमी बॉलिवूडच्या क्षेत्रामध्ये म्हणजे जे 10 रुपयेला भेटणारं ड्रग्स होतं ते 200 रुपये, 500 रुपयेपर्यंत ड्रग्सची किंमत गेली होती मित्रांनो, काळ्या बाजारामध्ये. तर तेव्हा मी एक मरीन ड्राईव्हला नाकाबंदीमध्ये एक गाडी अडवली होती मित्रांनो. तर ती गाडी सुरुवातीला अडवल्या अडवल्या थांबली आणि त्यांची विचारपूस चालू केल्यानंतर ती गाडी पळून गेली. 6 तासाचा पाठलाग करून ती गाडी मी एकट्या पट्ट्याने पकडून आणली पोलीस स्टेशनला मित्रांनो. आणि कशा प्रकारे ते प्रकरण दाबलं पण ते मी आज सगळ्यांसमोर जाहीर करणार आहे मित्रांनो. पुरावा, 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 पुरावा म्हणताय ना, तर पुराव्याशिवाय मी बोलत नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. हे बघा मित्रांनो, दिसतंय का यामध्ये? ही गाडी पकडली होती. ही गाडी आहे लुंबिरगुनी, काहीतरी 5 करोडची गाडी आहे मित्रांनो. ही गाडी मी पकडली, विचारपूस केली तर याच्यामध्ये ड्रग्स भेटलं मित्रांनो, कोट्यवधी रुपयांचं ड्रग्स. आणि त्या गाडीमध्ये असं कार्ड होतं. विचारपूस केल्यानंतर कदाचित मला ती आता स्टेशन डायरी भेटत नाही, कारण माझ्याकडे 10,000 प्रिंट आहेत स्टेशन डायरीच्या, पोलीस स्टेशन डायरीच्या, आणि एवढे पुरावे छोट्या छोट्या गोष्टीचे. पण म्हणलं आपल्याला कधीही अरेस्ट करतील, तर आता पहिले मोठे मोठे खुलासे चालू करू म्हणलं, छोटे तर ते होतच राहतील मला जर यांनी सोडलं तर. आणि मित्रांनो, तर आता थोडासा मी घाबरलोय, कारण माझा घात होऊ शकतो, मर्डरही होऊ शकतो माझा. तर ते आपल्याला ते दाखवलं मी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, एक कार्ड होतं त्या गाडीमध्ये आणि ते होतं आमदाराचं त्या. आणि आज ते मंत्री आहेत, मंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाचा मंत्री आहे तो किंवा ती, तर ते सुद्धा मी दाखवणार आहे. पहिले तर बघा, तर त्या गाडीमध्ये काय कार्ड सापडले बघा मित्रांनो. हे बघा, महाराष्ट्र विधानसभा 2019, 2024, एक मिनिट हा, दिसत नाही. हा, 2019-24. हा, आणि हे माझ्या हातात कार्ड आहे मित्रांनो, हातात. हा हात बघा आणि हा हात बघा, दोन्हीच्या रेषा बघा मित्रांनो, एकच आहेत, असं काही वेगवेगळं नाहीये. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आतमध्ये आता ओपन करून दाखवतो मी की कोणाचं कार्ड आहे ते. हे बघा मित्रांनो, आतमध्ये बघा असं लिहिलेलं असतं. हे बघा, दिसलं का मित्रांनो? हा सही असते प्रधान सचिवाची. त्याच्यानंतर मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी की हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा आणि इकडे फोटो आहे. हा, त्या मंत्र्याचा किंवा जी कोणी व्यक्ती आहे त्याचा फोटो आहे. हे बघा, आतमध्ये महाराष्ट्र विधानसभा आणि फोटो मी थोड्या वेळाने दाखवतो. स्टेशन डायरीची प्रिंट मला भेटली, स्टेशन डायरीची याच्यामध्ये कॉपी 10,000, कारण 100 स्टेशन डायरी चेक करायला एक दिवस जातो मित्रांनो. तर मी ते चेक करेन आणि मी तुम्हाला जसंही भेटेल तसं मी आता फोटो मुद्दाम दाखवत नाही मित्रांनो. हे शरद पवार, सॉरी, अजितदादा पवार पक्षाचा मंत्री किंवा ती ती तो किंवा ती असू शकते. अंदाज लावा कोण असेल मित्रांनो. एकदा रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे बोलल्या होत्या, ते ललित पाटील आणि बलकवडे आणि भूषण पाटील, त्या व्यक्तीही असू शकतात त्या गाडीमध्ये हा. कारण तेव्हा ही नावं प्रचलित नव्हते, तेव्हा त्यामुळे ती नावं माझ्या लक्षात येत नाहीत. आता स्टेशन डायरीमध्ये माझ्या सगळे आहे. ते ड्रग्स कुठं ठेवलंय, ते पुढं पाठवलं का प्रकरण दाबलं गेलं, आता हे याचा गृहमंत्र्यांनी उत्तर द्यायचंय मित्रांनो. तर अजून एक मिनिट, दुसरा एक आहे पुरावा. ते कुठं पाठवलं किंवा कुठं ठेवलं त्याचा सुद्धा पुरावा माझ्याकडे आहे. बहुतेक त्या मोबाईलमध्येच तो राहिलेला. एक मिनिट हा. ही एक स्टेशन डायरी पण आहे हे. हा, तर चला मित्रांनो, तो फोटो आणि त्या स्टेशन डायरी आणि त्याचं बॉलिवूड कनेक्शन काय असतं, बॉलिवूड शिवाय तो ड्रग्स आणि राजकारण्यांशिवाय ड्रग्सचा धंदा.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.